नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. मी ashwini स्वागत करते तुमचं आपल्या स्टिच विथ ashwini या चॅनलमध्ये. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट्स असतात की ताई ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवा. या व्यतिरिक्त तुमच्या खूप सारे प्रश्नसुद्धा असतात की काखेतली फिटिंग व्यवस्थित येत नाही आहे, गळा उतरतोय, शोल्डर उतरतोय किंवा जो काही कटोरीचा ब्लाऊज आहे त्याचा टक्स व्यवस्थित बसत नाही, प्रिन्सेस कटला पफ व्यवस्थित येत नाही. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आता रोजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे डेली तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्हाला लवकरात लवकर जाऊन व्हिडिओ पाहता येईल. आता मी जसं कमेंट सेक्शन पाहते तसं माझ्या लक्षात येते की खूप साऱ्या ताईंना, माझ्या मैत्रिणींना शिवणकाम करायची खूप जास्त आवड आहे, पण लहान मुलं असल्यामुळे किंवा इतर काही अडचणी असल्यामुळे बाहेर जाऊन शिवणकामचा क्लास करता येत नाही. तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, आजपासून आपण मोफत शिवणकाम क्लास चालू करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला रोज जे काही डेली व्हिडिओ येईल ते फॉलो करायचे आहेत. एक दिवसाआड मी व्हिडिओ अपलोड करणार आहेत. म्हणजे सुरुवातीला कटिंग असेल, स्टिचिंग असेल, सुरुवातीपासून आपण बेसिक सर्व क्लिअर करणार आहोत. म्हणजे जर पुढे जाऊन काही ॲडव्हान्सचे गळे वगैरे जर मला तुम्हाला शिकवायचं असेल आणि तुमचा बेसिक पाया जर पक्का असेल तर तुम्हाला नक्कीच त्याची मदत होईल. जर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू केला तर नक्कीच तुम्हाला हा जो आपला क्लास आहे याचा फायदा होणार आहे. मी आता सुरुवातीला माझं इंट्रोडक्शन देते. जेव्हा मी शिवणकाम क्लास केला तेव्हा दोन हजार पंधरामध्ये त्यावेळेस जो काही प्रिन्सेस कट आहे तो त्यावेळेस नवीनच आला होता आणि तोच प्रिन्सेस कट जो आहे तो इतका जास्त ट्रेंडमध्ये आला की आता जरी तुम्ही घरगुती कुठेही बायका पाहिल्या, अगदी गावाकडे राहणाऱ्या बायकासुद्धा प्रिन्सेस कट शिवतात, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत, मग कुठेतरी पफ व्यवस्थित येत नाही किंवा शिवला चांगला जात नाही, फिनिशिंग चांगली येत नाही, हे सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम होतात. पण जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही फिनिशिंग आणि फिटिंगसुद्धा प्रॉपर कसे करू शकता याच्यासुद्धा मी डेलीच्या व्हिडिओमध्ये टिप्स देणार आहेत. सुरुवातीला आपण बेसिकपासून सुरुवात करूयात. सुरुवातीला जेव्हा तुम्ही शिवणकाम करता त्यावेळेस शिवणकामसाठी लागणारे टूल्ससुद्धा तुमच्याकडे असणं खूप जास्त गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही शिवणकाम करू शकता. थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये जे काही शिवणकामला लागणारे साहित्य आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी जर आणून ठेवलं तर शिवणकाम करता येईल. आता खूप साऱ्या ताईंकडे शिवणकामासाठी शिलाई मशीनसुद्धा घरात असेल पण टीप व्यवस्थित येत नाही किंवा मशीन चालवत नाही, मशीनला प्रॉपर ऑइलिंग करत नाही, तर अशा सुद्धा बऱ्याच तुमच्या तक्रारी असतात. तर आजपासून आपण जे काही बेसिक मटेरियल शिवणकामासाठी लागणार आहे ते पाहणार आहोत. ते तुम्ही एकदा परचेस केलं की तुमच्याकडे सर्व मटेरियल अवेलेबल झालं की तुम्ही इझिली शिवणकाम करू शकता. त्यामुळे जी काही शिवणकामाची लिस्ट आहे ती तुम्हाला इथे साईटला सुद्धा दिसत असेल आणि ओरली सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आज आल्यानंतर एक दिवसाआड मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणजे तुम्हाला एक दिवस प्रॅक्टिसला सुद्धा भेटेल, मटेरियल परचेस करण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे वेळ भेटेल आणि थोडक्यात तुम्हाला शिवणकाम चांगल्या प्रकारे जमणार आहे. कारण की या व्यवसायामध्ये प्रॅक्टिसची खूप जास्त गरज आहे. जेव्हा तुम्ही वर्षानुवर्ष शिवण शिवणकाम करणारे जर टेलर पाहिले तर त्यांचा अनुभव तेवढा असतो, त्यामुळे त्यांचं जे काही फिनिशिंग असेल, फिटिंग असेल ते चांगलं होतं. कारण की रोज येणारा वेगळा जो ब्लाऊज आणि वेगळा व्यक्तिमत्व आलं की ब्लाऊजचं मेजरमेंटसुद्धा बदलणार आहे. त्यामुळे ह्या ब्लाऊजमध्ये आपण कसं ॲडजस्ट करून वेगवेगळ्या पद्धतीने शिवू शकतो हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर चला जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि शिवणकामसाठी लागणारे जे काही बेसिक मटेरियल आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर शिवणकाम करायचं म्हणजे शिलाई मशीन तुमच्याकडे असायला हवी. जर शिलाई मशीन तुमच्याकडे असेल तरच तुम्ही शिवणकाम करू शकता.
आता शिलाई मशीनमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत. मग हाफ सेटल असते, फुल सेटल असते. आता पिको फॉलचा आपण साईडला ठेवूयात, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला आवडेल की घर बसल्या तुम्ही पिको फॉल करून सुद्धा खूप जास्त पैसे कमवू शकता. आता हा विषय आपण साईडला ठेवूयात आणि थोडक्यात बेसिक मटेरियल जे काही शिलाई कामासाठी लागणार आहे ते सुद्धा पाहूयात. सगळ्यात पहिले तर मी सांगितलं शिलाई मशीन तुम्हाला असणं खूप आवश्यक आहे. जर तुमचा घरातून बिझनेस असेल तर मी सांगते घरातून करा ना तर बुटीकमधून करा. एकदाच तुम्ही ही जी वस्तू आहे ती आपण एकदाच परचेस करणार आहोत, त्यामुळे चांगल्या मशीनमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात आता सुरुवातीचे दिवस तुम्ही पाहिले असतील, हाफ सेटल मशीनच सर्वजण घ्यायचे, पण जेव्हा जीन्सचा कपडा येतो, वेल्वेटचा कपडा येतो, स्टोनचे ब्लाऊज येतात, त्यावेळेस हाफ सेटल मशीन त्यावरती प्रॉपरली चालत नाही किंवा सारखं सुई तुटणे या सुद्धा गोष्टी होतात, फिनिशिंगसुद्धा प्रॉपर येत नाही. त्यामुळे एका चांगल्या फुल सेटल मशीनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट नक्कीच करा. मी सांगेल जेव्हा हाफ सेटल मशीन तुम्ही घेता ते सहा ते सात हजारापर्यंत तुम्हाला भेटते. आता ते जे कोणत्या कंपनीचे तुम्ही घेता त्यावरती सुद्धा डिपेंड करतं, एरियावरती सुद्धा डिपेंड करतं. एरिया वाईज मशीनच्या ज्या काही किमती आहेत त्या सुद्धा कमी पडतात. थोडक्यात काय होतं, जे जिथे होलसेल मटेरियल भेटतं ना तिथेच तुम्ही शिलाई मशीन परचेस करा. ऑनलाईन घेतलं तरी चालेल, पण ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन कसं होतं, आपण आपल्या डोळ्यांच्या नजरेने पाहू शकतो की मशीन कशा कंडिशनमध्ये आहेत आणि थोडक्यात ज्यांच्याकडून तुम्ही परचेस करता त्यामध्ये त्यांना नॉलेज असतं, त्यामुळे बऱ्यापैकी ते सर्व जी काही मशीन आहे ती चालू करण्यापासून सर्व गोष्टी तुम्हाला सांगतात. त्यामुळे फुल सेटल मशीनमध्येच इन्व्हेस्ट करा, मी असं म्हणेल. फुल सेटल जर मशीन तुम्ही घ्यायला गेले तर साडेनऊ हजारा हजारापासून ते अकरा हजारपर्यंत तुम्हाला फुल सेटल मशीन भेटते. फुल सेटल मशीनचा फायदा काय होतो, ओलवेटचा कपडा असो, जीन्सचे कपडे असो, सर्वावरती ती चालते आणि फिनिशिंगला सुद्धा प्रॉपर असते. त्यानंतर जो काही त्याचा प फर्निचर वरचा जो काही सरफेस असतो ज्यावरती ब्लाऊज ठेवून आपण शिवतो ते सुद्धा जो काही प्लॅटफॉर्म असतो तो सुद्धा मोठा भेटतो. त्यामुळे अस्तरचे वगैरे ब्लाऊज आले तर तुम्ही इव्हेंच्युअली ठेवू शकता आणि या व्यतिरिक्त तुम्ही त्यावरती प्रेससुद्धा ब्लाऊज करू शकता. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला दुसरीकडे कोणतेही टेबल वगैरे घ्यायची गरज पडत नाही, त्यावरतीच तुम्ही ब्लाऊज प्रेस करून कटिंगसुद्धा करू शकता डबल प्लाउड भेटल्यामुळे. आणि सिंगल जे काही मशीन घेता तुम्ही हाफ सेटल त्यावरती फक्त एक सिंगल प्लाउड असतं, त्यामुळे प्रेस वगैरे करायला भेटत नाही किंवा बाकीचं मटेरियलवरती जर ठेवायचं म्हणलं तर खूप जास्त गर्दी गर्दी होते आणि शिवायला जर प्रॉपरली होत नाही. आता शिलाई मशीनची जर गोष्ट करायची म्हटलं तर कोणत्या कंपनीची शिलाई मशीन घ्यायची हे सुद्धा तुमचे खूप सारे प्रश्न असतात. आता कोणत्याही कंपनीचं किंवा कोणत्याही ब्रँडचं मी ते प्रमोशन करत नाही. मी सांगेल तुम्हाला जी सुद्धा माझ्याकडे आधी मशीन होती ती होती नोवेल कंपनीची आणि आता सुद्धा नोवेल कंपनीचीच माझ्याकडे आहे आणि एक्सपिरियन्स खूप छान आहे. मला अजूनपर्यंत त्या नोवेल कंपनीमध्ये कसलाही प्रॉब्लेम जाणवला नाही आणि वर्कसुद्धा खूप प्रॉपर करते. तर आता तुमच्या वरती डिपेंड करतं की तुम्हाला कोणती मशीन घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर अजून एक ऑप्शन द्यायचं झालं तर मी सांगेन उषा कंपनीची सुद्धा मशीन चांगली आहे, ती सुद्धा तुम्ही चा घेऊ शकता. या व्यतिरिक्त जर थर्ड नंबर सांगायचं झालं तर मिलन कंपनीची मशीन आहे, मिलन कंपनीची सुद्धा चांगली चालते. तर अशा तीन मशीन मी तुम्हाला सजेस्ट करू शकते. नोवेल कंपनीची मी एक नंबरला त्याला मार्क देईल, कारण की त्या कंपनीची मी यूज करते आणि वर्कसुद्धा चांगली करते. तर एक नंबर तुम्हाला शिलाई मशीन असणं खूप जास्त गरजेचं आहे, ही बेसिक गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल. या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट लागते ती म्हणजे कात्री. आता कात्री असणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
साईडला इमेजमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या कात्री दिसत असेल. खूप साऱ्या कंपनीच्या कात्री येतात, जसं ज्युपिटर कंपनीची मी वापरते. ज्युपिटर कंपनीची खूप चांगली आहे, त्यामध्ये आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर असे नंबर येतात. तर माझ्याकडे जी आहे ती नऊ नंबरची आहे आणि चांगली वर्क करते. थोडक्यात मला तुम्हाला सांगायचे, जेव्हा पण तुम्हाला ब्लाऊज कटिंग करायचं असेल त्यावेळेस तुम्ही स्टीलची कात्री यूज केली तरी चालेल, पण ती पेपरवरती यूज करू नका. पेपर ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करता त्यावेळेस तुमच्याकडे ना पेपर कटिंग करण्यासाठी वेगळी कात्री चाळीस ते पन्नास रुपयाची तुम्ही खरेदी करून आणायची आहे. ब्लाऊजवरती वेगळी आणि पेपर कटिंग करण्यासाठी वेगळी, अशा दोन कात्री ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं, ज्युपिटर कंपनीची कात्री जी आहे ती दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत तुम्हाला भेटेल. मी जी नऊ नंबरची घेतली ती मला दोनशे तीस रुपयाला भेटलेली आहे. आता एक्झॅक्ट प्राईस मला आठवत नाही, पण दोनशे तीस ते अडीचशेच्या दरम्यानच ते आहे. थोडक्यात दोनशे तीस ते अडीचशे रुपयांपर्यंत तुम्हाला कात्री भेटून जाईल. तर तुमच्या लक्षात आलं असेल, पेपर कटिंगसाठी वेगळी आणि ब्लाऊज कटिंगसाठी वेगळी कात्री तुम्हाला यूज करायची आहे. या व्यतिरिक्त कात्री जी तुम्ही ब्लाऊजसाठी यूज करणार आहे ती खूप प्रिकॉशनली यूज करायची आहे, कुठेही पडली वगैरे नाही पाहिजे. म्हणजे तिचा पॉईंट जो असतो, फ्रंट जो टोक असतो तो खराब होता कामा नये, जेणेकरून की ती चांगली वर्क करते. तर दुसरी गोष्ट महत्त्वाची तुमच्या लक्षात आलं असेल, कात्री असणं खूप जास्त गरजेचं आहे. तिसरं म्हणजे मेजरिंग टेप. मेजरिंग टेप असणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की आपलं त्याशिवाय काम होणेच नाही. सव्वा इंच कशाला म्हणतात, पावणे पा पाऊण इंच कशाला म्हणतात, किंवा एक दोन तीन हे आकडे कशाला म्हणतात, अर्धा कशाला म्हणतात, मीटर कसं, सेंटीमीटर कसं, हे सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की कशा अंकांना काय म्हणायचे. सुरुवातीला जर तुम्ही शिवणकाम शिकत असाल तर हे सर्व गोष्टी तुम्हाला किचकट वाटतील, पण एकदा त्यामध्ये घुसून जर तुम्ही काम करायला लागले ह्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी इझी होतील. तर थोडक्यात मला तुम्हाला सांगायचे की शिवणकामासाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते सुरुवातीला अवेलेबल करा आणि त्यानंतर मग शिवणकामाला सुरुवात करा, तेव्हाच तुमच्या लक्षात येणार आहे की शिवणकाम तुम्हाला जमणार आहे की नाही. तर तिसरी गोष्ट म्हणजे मेजरिंग टेप तुमच्या लक्षात आलं असेल, मेजरिंग टेप असणं गरजेचं आहे. पंधरा ते वीस रुपयांमध्ये तुम्हाला मेजरिंग टेप भेटतो, त्यामध्ये वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, खूप दिवस चालतो. जेव्हापासून मी शिवणकाम करत होते तेव्हापासून माझा एकच मेजरिंग टेप होता जो की मला शिलाई मशीनसोबत भेटला होता. तो आता तुटला, कुठे जाऊन मी तेव्हा दुसरा परचेस केलेला आहे. आणि थोडक्यात एक जेव्हा तुम्ही शिलाई मशीन परचेस करताना त्यावेळेस तुम्हाला मेजरिंग टेप किंवा छोट्या मोठ्या ज्या वस्तू असतात ना त्या मशीनसोबतच भेटतात, त्याचासुद्धा फायदा होतो. पण हे जे बाकीच्या गोष्टी असतात, चांगली कात्री वगैरे घेणं, यामध्ये वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, नंतर कसली इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. खराब वगैरे झालं तर ऑब्वियसली आपल्याला नवीन घ्यावीच लागते. तर तीन वस्तू तुमच्या लक्षात आले असेल, शिलाई मशीन, कात्री आणि टेप ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला निडलचं पॅकेटसुद्धा घेऊन ठेवायचं आहे. फुल सेटल मशीन असेल त्याला अठरा नंबरची निडल लागते आणि हाफ सेटल असेल तर सोळा नंबरची. तर निडल वगैरे तुटायची खूप जास्त शक्यता असते, नवीन शिवणकाम असतं, मग आपण प्रॉपरली वर्क करत नाही, त्यामुळे निडलसुद्धा तुटते. त्यामुळे निडलचं पॅकेटसुद्धा तुम्ही घेणं गरजेचं आहे. कोणत्या कंपनीची घ्यायची हे काय असं डिपेंड नाही, चांगल्याच कंपनीच्या भेटतात आणि ते हार्डली वीस ते पंचवीस रुपयाला तुम्हाला निडलचं पॅकेट भेटेल. चौथी गोष्ट म्हणजे खडू. खडू असणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की चॉकचं पॅकेटसुद्धा तुम्हाला तीस रुपयाला भेटेल जर तुम्ही रिटेलमधून घेतलं. होलसेलमध्ये अगदी पंधरा ते वीस रुपयांमध्ये पूर्ण बॉक्स भेटतो, ज्यामध्ये की दहा चॉक भेटतात तुम्हाला. आणि प्रॉपर जे चॉक येतात ना स्टिचिंगसाठी तेच यूज करता. इथं साईडला तुम्हाला दिसत असेल एकदम असं स्क्वेअर साईजमध्ये असतात.
जर तुम्ही स्कूलमध्ये वगैरे जे चॉक भेटतात ते जर यूज केले तर त्याने प्रॉपर मार्किंग होत नाही, म्हणजे एकसारखं सरळ मार्किंग होत नाही, ब्रॉड होतं. त्यामुळे ब्लाऊजच्या फिटिंग आणि फिनिशिंगमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यामुळे प्रॉपर एक चॉकचं पॅकेट घेणं गरजेचं आहे, जे की अगदी कमी रुपयांमध्ये तुम्हाला भेटेल. होलसेलमध्ये जर तुम्ही हे सर्व मटेरियल घेतलं तर अगदी पाचशे ते सहाशे रुपयांमध्ये तुमचं सर्व मटेरियल येऊन जाईल, शिलाई मशीन सोडली तर. तर थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, चॉकसुद्धा खूप गरजेचं आहे. आपण पेनाने वगैरे मार्किंग करत बसतो ब्लाऊजवरती, मग त्याने काय होतं, तुमच्या ब्लाऊजचं जे काही इम्प्रेशन आहे ते डाऊन होतं. त्यामुळे एक चॉक जे आहे तो चॉकचं पॅकेट जे आहे ते सुद्धा तुम्ही घेणं गरजेचं आहे. निडल झाली, त्यानंतर चॉक जो काय आहे तो सुद्धा मी तुम्हाला घ्यायला सांगितला. या व्यतिरिक्त बॉबिन आणि बॉबिन केससुद्धा तुम्हाला लागणार आहे. साईड इमेज तुम्हाला दिसत असेल, बॉबिन कशाला म्हणायचं, बॉबिन केस कशाला म्हणायचं हे सुद्धा तुम्हाला इमेजवरून लक्षात येत असेल. बॉबिन म्हणजे ज्यामध्ये आपण दोऱ्याचा दोऱ्याचा जो काही रीळ आहे तो भरणार आहे त्याला म्हणायचं बॉबिन, आणि ज्यामध्ये तो फिट करणार आहोत त्याला म्हणायचं बॉबिन केस. तर हा फरक सुद्धा तुम्हाला लक्षात आला असेल. जेव्हा तुम्ही मशीन परचेस करता त्यावेळेस तुम्हाला बॉबिन केस दिली जाते आणि बॉबिन एक ते दोन सोबत दिल्या जातात. पण खूप जास्त वेळा काय होतं की बॉबिन आपल्याला कमी पडतात. बॉबिन केस तर तुम्हाला एकच ठेवायची आहे, फुल सेटलची वेगळी येते, हाफ सेटलची वेगळी येते. जेव्हा तुम्ही मशीन परचेस करताल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. बॉबिन तुम्हाला सतत काय लागते, जेव्हा पण नवीन ब्लाऊज येईल त्यावेळेस बॉबिन वेगवेगळ्या लागतात, भराव्या लागतात, त्यावेळेस शिल्लक राहत नाही. त्यामुळे बॉबिनचे एक दहा रुपयांमध्ये तुम्हाला पाच ते सहा बॉबिन भेटतात, त्यासुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फुल सेटल आणि हाफ सेटलच्या बॉबिन ज्या आहेत त्यासुद्धा वेगळ्या असतात, ते सुद्धा तुम्हाला मशीन घेतल्यावरती लक्षात येईल. ज्यावेळेस तुम्ही चालवायला चालू करताल किंवा ज्यावेळेस आपलं शिवणकाम चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला मशीनवरती प्रत्यक्षात ते दाखवेल. तर बॉबिन आणि बॉबिन केस असणं गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही पेपर कटिंग वगैरे करता त्यावेळेस तुमच्याकडे पेपर, त्यानंतर पेन, त्यानंतर एक स्केल असणं गरजेचं आहे, जेणेकरून की पेपर कटिंग करायला सोपं जातं. पेपर, पेन वगैरे ह्या सर्व तर बेसिक गोष्टी आहेत, त्या तर पेपर कटिंगला लागणारच आहे. त्यामुळे पेन झालं, पेपर आणि त्यानंतर मग जे काही सॉरी त्याच्यासाठी लागणारं जे काही पट्टी असेल म्हणजे मार्किंग करण्यासाठी ती एक स्केल असणं गरजेचं आहे. यामध्ये तुमचे वीस ते तीस रुपये परत जाणार आहेत. आता थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल पेपर कटिंग करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आणि त्यानंतर मग मशीनच्या रिलेटेड काही गोष्टी ज्या थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते सुद्धा तुमच्या लक्षात आल्या असेल. ह्या सर्व बेसिक गोष्टी तुम्हाला पाहिजे आहे. आणि हे सोडून एक मापासाठी ब्लाऊज, म्हणजे कोणताही ब्लाऊज घ्या तुम्ही, सुरुवातीला आपण फोर टक्स ब्लाऊज घेणार आहोत, बेसिकपासून सुरुवात करतोय. फोर टक्स ब्लाऊज, त्यानंतर मद्रास कटोरीचा ब्लाऊज, या व्यतिरिक्त मग घेणार आहोत आपण क प्रिन्सेस आणि त्यानंतर कटोरी आणि सगळ्यात शेवटी टू पीस कटोरी घेणार आहोत. जर अजून क्लासला जर चांगला रिस्पॉन्स भेटला तर high neck, halter neck, Rekha blouse, princess with कपचे blouse आणि कॉलरचे ब्लाऊज हे ब्लाऊजसुद्धा मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. पण सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं, आपल्या व्हिडिओजला जे काही व्ह्यूज आहेत ते जर चांगले आले तर सर्वच व्हिडिओ मी पुढे पुढे डेली तुमच्याबरोबर शेअर करेल. या व्यतिरिक्त डिझायनर गळे झाले किंवा बाहीचे खूप सारे प्रकार आहेत, फुग्याची बाही, ओव्हरलॅपच्या, फिश कटच्या, त्यानंतर बरेच आता फ्रिलच्या वगैरे सुद्धा बाह्या आल्या, त्या सुद्धा मी तुमच्याबरोबर एक एक करून शेअर करेल. तर हा सर्व सीन आहे. तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल शिवणकाम करण्यासाठी तुम्हाला कोणकोणतं मटेरियल लागणार आहे.
आता एक गोष्ट मी तुम्हाला इथं क्लिअर करते, जो काही शिवणकाम क्लास मी केलेला आहे तो प्रोफेशनल टेलरकडे केलेला आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला सुरुवातीला किचकट वाटेल मापं समजून घेण्यासाठी की मुंडा कशाला म्हणायचं, त्यानंतर शोल्डर कशाला म्हणायचं, कटोरी कशाला म्हणायचं किंवा दंडघेर कशाला म्हणायचं, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला थोड्याशा अवघड जाईल. पण एकदा तुम्हाला ह्या गोष्टींची सवय लागली ना की खूप इझी वाटेल. कोणतीही गोष्ट सुरुवातीला शिकायला गेल्यावर थोडंसं अवघड वाटतं, पण ज्यावेळेस तुम्ही त्यामध्ये घुसता आणि एकदम बारकाईने लक्ष देता त्यावेळेस सर्व गोष्टी कशा सोप्या आणि इझी वाटायला लागतात. तर आजचा जो काही आपला पहिला दिवस होता त्यामध्ये जे काही मटेरियल तुम्हाला लागणार आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. साईडला जे काही इमेज दाखवून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे की कसं कसं तुम्हाला मटेरियल लागणार आहे. त्यानंतर थोडक्यात शिलाई मशीनची सुद्धा मी तुम्हाला माहिती देईल, जेणेकरून की ज्यांना कोणाला अगदीच काहीच माहीत नाही त्यांना सुद्धा माहिती पडेल. तर आजचा जो काही व्हिडिओ होता तो होता बेसिक, ज्यामध्ये की काही मटेरियल लागणार आहे शिवणकाम क्लाससाठी ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्ही एक ते दोन दिवसामध्ये ते मटेरियल अवेलेबल करताल. त्यानंतर आपण डायरेक्टली मशीनची माहिती घेऊयात आणि त्यानंतर पेपर कटिंग असं आपलं डेलीचे जे काही व्हिडिओ आहेत ते एक दिवसाआड येणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. या व्यतिरिक्त जर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून कळवा, म्हणजेच मला त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देता येतील. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.